आज कोल्हापुरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शहरातील प्रलंबित प्रश्नांसंदर्भात विराट रॅली काढण्यात आली. जिल्हाप्रमुख रवी किरण इंगोले यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली पार पडली. ही बाईक रॅली खरी कॉर्नर येथील ShivSena कार्यालयापासून ते महानगरपालिकेपर्यंत काढण्यात आली. महापालिकेला ShivSena ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेराव घालत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या भोंगळ कारभाराविरोधात निषेध व्यक्त केला. तसेच कोल्हापुरातील प्रलंबित प्रश्नांची फलके कार्यकर्त्यांच्या हातांमध्ये पाहायला मिळाली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी बाहेर येत शिवसेनेकडून विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात निवेदन स्वीकारले. कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महापालिकेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी जिल्हाप्रमुख रवी किरण इंगोले, महिला जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उतरे, उत्तर शहर प्रमुख विशाल देवकुळे, सामाजिक कार्यकर्ते महेश उतरे, माजी नगरसेवक नियाज खान, रीमा देशपांडे, सुनील मोदी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
kolhapur महानगरपालिकेच्या माध्यमातून भ्रष्टाचार किती होणार याची एक स्पर्धा सुरू आहे आणि त्या स्पर्धेचा बक्षीस समारंभ महाराष्ट्र राज्य करते. मग जे कोणत्या पक्षाचे असतील ते करतील, अशा पद्धतीची एक स्पर्धा सुरू आहे. याचं कारण असं, महानगरपालिकेतले एकापेक्षा एक घोटाळे बाहेर येत आहेत. पंच्याऐंशी लाख रुपयेचा ड्रेनेज घोटाळा असेल, थेट पाईपलाईनचा अर्धवट काम असेल, शंभर कोटींच्या रस्त्याचं काम असेल, मला वाटतं स्ट्रीट लाईटचं काम असेल, म्हणजे जितका घोटाळा काढेल तितका कमी आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन याला जबाबदार आहे. याचं कारण असं की जर लवकरात लवकर महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या असत्या तर लोकप्रतिनिधी आणि अधिकारी महानगरपालिकेचे असतील, झेडपीचे असतील, यांच्या संगनमताने भ्रष्टाचार झाला नसता. हा माझा थेट आरोप आहे आणि हा सत्यतेतला आरोप आहे. kolhapur महानगरपालिकेच्या हद्दीतील जनतेने दररोज पेपरला एकापेक्षा एक घोटाळे उघडकीस येताना वाचतात, उघड्या डोळ्यांनी पाहतात आणि हे भ्रष्टाचार करणारे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी शांतपणे मौन व्रतमध्ये आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने, kolhapur जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज टू व्हीलर, रिक्षा व शेकडो शिवसैनिकांच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिकेला घेराव घालत आहोत. याचं उद्दिष्ट एक होतं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, <clears throat> सन्माननीय आयुक्तांनी आम्हाला समाधानकारक कोणतंही उत्तर दिलेलं नाही. दुसरे महत्त्वाची बाब त्यात जो कोण कंत्राटदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, पंच्याऐंशी लाख घोटाळा करणारा, म्हणजे तो मूळ फिर्यादी होता. फिर्यादी हा राहिला बाजूला, फिर्यादीला आरोपी केलं, पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत, ऑनलाईन बिलिंग झाले, त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि महानगरपालिका आमची अतिशय सुस्थितीत आली पाहिजे, यासाठी आजचा घेराव आहे.
नवीन नवीन टेंड
आयुक्तांनी आयुक्तांनी चौकशी अहवालावर अजून कोणतीही कारवाई केलेली नाही असं दिसून येत नाही.
तो तोच विषय आत्ता सांगितला. आयुक्त मॅडमनी काय केले, जनतेची दिशाभूल केली आहे, आम्ही काहीतरी करतो, मग त्या कॉन्ट्रॅक्टरवर फिर्याद, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टर दोषी आहे, त्याच्यावर फिर्याद झालीच पाहिजे, पण त्या कॉन्ट्रॅक्टरला खत पाणी घालणारे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागं कोण लोकप्रतिनिधी आहेत का, ज्यांच्या स्वाक्षऱ्या झाल्या त्या खऱ्या आहेत का? जर अधिकारी वर्ग खोट्या सह्या म्हणत असतील तर त्या टॅली केल्या का? त्या टॅली जर झाल्या नसतील तर ऑनलाईन बिल कसं निघालं? म्हणजे ह्या सगळ्या सगळ्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे, उघडकीस आलेला आहे. शंभर कोटी रस्ते कधी कशात वाहून गेले जनतेला दिसायचं बंद झालं. kolhapur शहरामध्ये जे पर्यटक येतात, महालक्ष्मी देवीला म्हणा, पन्हाळगडाला म्हणा किंवा अन्य जे जे काय त्यांचे उपक्रम असतील ते प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये टू व्हीलरपासून फोर व्हीलरपर्यंत धूळ सुरू आहे, धूळ. अक्षरशः हे kolhapur शहर धुळीनं माखले, लोकांना मास्कशिवाय पर्याय राहिलेला नाही, अशी परिस्थिती महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली आहे.
नवीन नवीन आजच्या घडीला टेंडर होत आहेत, मात्र जुन्या भ्रष्टाचारावर स्थानिक लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही.
लोकप्रतिनिधी का बोलत नाहीत ते त्यांना माहिती, पण त्यांचा मूळ मुद्दा असा आहे, गांधी मैदानाला पाच कोटी आणली, रस्त्याला शंभर कोटी रुपये आणले, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला अमुक कोटी आणली, काम कुठं आहे? कामच नाही. सत्यात रूपांतर अजून काही झालेलं नाही. हे सरकार फसवं आहे. ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून सुरुवातीला त्यांना लाडक्या बहीण दिसल्या, आता त्या लाडक्या बहिणीमध्ये पन्नास टक्के काटछाट करून पुन्हा लाडक्या बहिणींना बाजूला गेलं. लाडक्या बहिणींचं पैसे द्या द्यायला सरकारकडं निधी नाही, फंड नाही, पैसा उपलब्ध नाही, तिजोरा कणकणा कणकणाट झाला आहे तिजोरी, म्हणून लगेच दारूचे रेट वाढवले. दारूचे रेट वाढवले, दारू पिणारा जो चांगली दारू पितो तो आता कंट्री लिकरकडे शिरेल, एवढी डेंजर परिस्थिती आहे. म्हणजे राज्य शासनाला कुठल्याही परिस्थितीत पाच वर्षे कसं तरी आपल्याला सरकार न्यायचं आहे, सरकार चालवायचं असं उद्दिष्ट दिसतं.